Cut cut. Okay, आपण आता चाललो आहोत माळशेज घाटाला. तर झालं कसं, आली लहर केला कर सारखा सीन चांगली असते. चांगली बायको भेटली, चांगली कंपनी.
चला चला.
चला चला चला.
हा हा हा.
नाशिकवाल्यांची तारीफ केली पाहिजे ना, नेहमी कोकणवाल्यांची तारीफ कशी करणार, नाशिकवाल्यांची तारीफ केली पाहिजे. 1 तास 45 मिनिटं दाखवत आहे. अरे सॉरी, गॉगल तर लावू द्या. चला let's go, घाटाची मजा घेऊया. Tin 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 tin. जास्त त्यांच्यामध्ये 15 मिनिटाचं आहे, बघूया. जर समजा इतका उंच असेल तर निकिता काय करेल? <laughs>
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Avnik_vlogs या यूट्यूब चॅनलला. सो आज परत आपण कुठेतरी ट्रॅव्हल करताना तुम्हाला दिसतोय. मागच्याच आठवड्यात आपण महाबळेश्वरला जाऊन आलो फॅमिली पिकनिक करून 4 दिवसांची. आणि आता नेक्स्ट वीक म्हणजे जो त्याचा नेक्स्ट वीक आहे, सो आम्ही दोघं चाललेलो आहोत कुठे?
आपण आता चाललो आहोत माळशेज घाटाला. तर झालं कसं, आली लहर केला कर सारखा सीन झालेला आहे. आज वीकेंड आहे, काही काम नाही, ट्रेनिंग्स नाही आहेत. उद्या आपले पेरेंट्स पण गावी जाणार आहेत, तर घरी बसून काय करणार? तर अचानक भयानक सकाळी प्लॅन ठरलेला आहे, सकाळी बुक केलं आहे हॉटेल आपण.
हो
आणि आता बघू. Cut cut. Okay, तर आपण आता चेकिंग टाईमच्या थोडं लेट चालू आहे. 3ला चेकिंग होतं आपलं, आता इथे 2 वाजलेत कल्याणमध्ये. अजून 2-3 तासाचा रस्ता आहे आपला, 2.5 तासाचा रस्ता आहे. Let's see, पोचू. आपल्याला इव्हनिंग मेन अटेंड करायची आहे, तिकडची इव्हनिंग खूप छान असते.
हो
आणि मेन महत्त्वाचं म्हणजे निकिताला हायटी अटेंड करायची आहे हॉटेलची, <laughs> मिस नाही करायचे पॅकेजमधलं काही.
हो.
सो थोडासा स्पीड वाढवून आपण जाऊ, पोचू टायमात.
आणि चांगले रिसॉर्ट आहे, असं थोडंसं डोंगरावरती आहे, वरती trekking आहे.
सो आज trekking चा खुमकी आली आहे, trekking चे व्हिडिओ यूट्यूबवर बघून. तर बघू आता, ते रिसॉर्टच्या मागेच एक trekking पॉईंट आहे, तुम्हाला दाखवू आपण. आता ट्राफिक तर इतकं नाही आहे, रनिंग ट्रॅफिक आहे. सो let's see आपण टायमा वेळेवर पोचतोय का.
yes.
ओके, तर आपण आता जरा गॉगल लावून घेतो, जरा गॉगलमध्ये मी छान दिसतो. दाढी केली नाही ना म्हणून, दाढी केलीस तुम्ही असं चिकना दिसतो.
हो.
तर आता आपण उल्हास नदी क्रॉस केली आहे, म्हणजे कल्याण सिटीतून आपण कम्प्लिटली बाहेर निघालोय. आणि आता आपण जुन्नर ओल्ड हायवेला लागलोय. आणि इथून तरी 2 तास दाखवत आहे, एक्झॅक्ट 2 तास दाखवत आहे आपल्या लोकेशनला पोचायला.
तर हा रस्ता बऱ्यापैकी चांगलाच आहे आणि इतका मोठा नाही आहे. तिकडे I think चौपदरीकरणाचं काम, दुपदरीकरणाचं काम चालू आहे. हा माझ्या माहितीप्रमाणे रस्ता चांगला होता अजून याही, पण बघू आता, मला खूप दिवस झाले इकडे आलो नाही. सो let's see. खूप जुन्नर खूप वर्षाआधी आम्ही आलो होतो, म्हणजे मी लहान असताना आलो होतो वडिलांसोबत. जुन्नर माळशेज घाटीत पण स्टे केला होता. तर या रोडच्या तरी थोड्या आठवणी आहेत आपल्याला, नाही का फ्लॅशबॅक होतं तसे आठवणी आहेत. तेव्हा काही गाडी नव्हती, STने आलो होतो. तर let's see काय चेंजेस झालेत पाहूया. Let's go. 2 तास, 2 तासाचा ड्राईव्ह आहे. निकिता मजा करणार आहे आणि मी 2 तास ड्राईव्ह करणार आहे.
हम्म.
पण ती झोपत नाही, एक चांगली गोष्ट आहे. निकिता माझ्यासोबत असताना झोपत नाही, मला कंपनी चांगली असते. चांगली बायको भेटली आहे, चांगली कंपनी देणार.
चला चला.
चला चला चला.
हा हा हा.
नाशिकवाल्यांची तारीफ केली पाहिजे ना, नेहमी कोकणवाल्यांची तारीफ कशी करणार, नाशिकवाल्यांची तारीफ केली पाहिजे.
किती वेळाने एक मस्त असा रस्ता छान सुरू झालाय, जिथे आजूबाजूला दोन्ही बाजूला मस्त हिरवी झाडी आणि एकदम क्लिअर रस्ता, नाही तर इतका ओबडधाबड रस्ता होता.
<laughs> ओके, कल्याण मुरबाड रोड थोडा खराब आहे, रस्त्याचं काम चालू आहे. I think आता हा तरी छोटा रस्ता आहे, तिथे दुपदरीकरण करत आहेत, त्यामुळे त्या रस्त्याचं काम चालल्यामुळे तर मुरबाड 10 किलोमीटरवर दाखवते आपल्याला. मुरबाड जिल्ह्यात चांगला रस्ता आहे, पण कल्याणपासून थोडा पुढे उल्हास नदी क्रॉस केल्यापासून इतका खराब रस्ता होता. जर या साईडला येत असाल, गाडीची हवा चेक करा आणि स्वतःचे कंबर पण चेक करा, इतका खराब रस्ता आहे, मसाज होऊन जाईल कमरेचा.
हो. हा, आता मस्त रोड आहे.
वळणावरती शक्यतो हॉर्न वाजवायचा, त्यामुळे समोरच्या गाडीला कळतं की आपण आपल्या समोरून एक गाडी येते. आणि हे सावली, हे बघा, हा असा गेम आहे. सावलीमुळे थोडा स्पीड ब्रेकर कधी कळत नाही आणि आपल्या स्पीड ब्रेकरला पॅचही नाही येत, त्यामुळे तो कधी कधी कळून येत नाही. म्हणून गाडी थोडी कंट्रोलमध्ये चालू आहे, जेणेकरून आपल्याला जास्त उंच उडी मारायची गरज पडणार नाही. आणि आज पाठचे कोण सीटमध्ये कोण नाहीत आपली लोक. निकिता एरवी पाठी बसलेली असते बॅक सीटला, त्यामुळे आज तिला उडी मारायची गरज नाही आहे.
हम्म.
एरवी उडी मारते आणि निकिताच असतं ऐक, आज ते ऐकायला भेटणार नाही.
<laughs>
So let's go. अजून 1 तास 45 मिनिटं दाखवत आहे. अरे सॉरी, गॉगल तर लावू द्या. चला.
चलो.
ओके, सो एक पिट स्टॉप घेतला आपण, रेस्ट स्टॉप घेतला. ॲक्च्युली पाय दुखायला लागले, 3 तास कंटिन्यू गाडी चालवून. आपण आलो आहे टोकवडे गाव. हा एक बिसलेरी, हा साधी साधी टोकवडे गावात आलो. इथून आता पुढे आपण malshejghat चढायला घेणार आहे. तर इथून माळशेज घाटाची सुरुवात आहे, शेवटचं गाव आहे. आणि आता इथून अजून 37 किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे 1 तास आहे. आपली गाडी रेस्ट करते थोडं, आपण रेस्ट करतोय. आणि इकडे नाश्ता, मिसळ, पटकन मिसळ संपवायची आहे पटापट. 5पर्यंत आपल्याला टच करायची गाडी. आता हा घाट पटापट नाही चढायचं आहे, दमानं जाऊ आपण, जास्त घाई नाही करायची. दमानं आता गाडी चालवायची. घाट माथा आहे, आपल्यासोबत आपला माणूस आहे, त्यामुळे हळू गाडी चालवून आपण पोचू माळशेजला. चलो तर मिसळवरती ताव मारूया. आता टोकवडे गावातून आपण राईट घेतलंय. राईट साईड हा माळशेज घाटाकडे जातो. आता समोर फ्रंट कॅमेराच चालू आहे ना, हां, समोर तुम्हाला दिसतोय तो आहे आपल्याला सर करायचा आहे. आता इथून आपला घाट रस्ता चालू होईल. आपला संध्याकाळच्या 4 वाजता नाश्ता झालेला आहे. आज काय लंचचा बेत नव्हता. गाडी आपल्याला दामटायची होती पटापट. आलोय आपण पायथ्याशी. आता एक तासाभरात, तास पण नाही, 55 मिनटं दाखवते आपल्या हॉटेलला पोचायला.
समोरचा डोंगर आहे का?
हो, घाट माथा आपल्याला चढायचं आहे आता. सो खूप इच्छा होती माझी malshejghat. पर्सनली मी कधी आता ड्राईव्ह नाही केलं malshejghat, बाईक किंवा कार कधीच नाही. आम्ही लहानपणी पप्पांबरोबर जुन्नरला यायचो, जुन्नर, शिवनेरी, आणि आम्ही बहुतेक 4 वेळा गेलो असेल, पण आपल्या गव्हर्नमेंट लाल डब्याने. स्वतःच एक इच्छा होती मला या घाटामध्ये गाडी चालवायची, ती आज पूर्ण होते. फर्स्ट टाइम ती आज इच्छा पूर्ण करते. माझी बकेट लिस्ट टिक करणार आहे मी आज. खूप अटेम्प्ट झाले, 2 वेळा अटेम्प्ट केली बाईकने येण्याचं, पण आम्ही परतलोय. पण आज फर्स्ट टाइम malshejghat सर करणार आहे माझ्या आपल्या मारुती सुझुकी एर्टिगाने. Let's go, घाटाची मजा घेऊया. Tin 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 tin. याचं घाट बघितलं की मस्तच वाटतं ना. आता घाट माता चढायला सुरुवात झालेली आहे आणि बघा किती मस्त असा जंगलातून वळणा वळणाचा रस्ता आहे, मस्तच वाटतंय. जे ड्रीम होतं माझं malshejghat. आता हे थंडी झाल्या, एक दिवस पावसाळ्यात पण येऊ आपण. पण जो मस्त वळणाचा रस्ता, इथे बाईक असती तर खूपच अजून मजा आली असती. आपली थंडरबर्ड खूप मस्त चालवली असती. आणि काय कार पण शेवटी चालवायला मजाच येते, वळणाचे रस्ते. तर थोडा संयम ठेवायचा, उगीच ओव्हरटेक नाही. आता छान असा वळणदार रस्ते असणार बघा अजून. I think आता हा तोच आहे, ती चढण चालू झाली आहे. पूर्ण वळणदार रस्ता. हो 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 हो, जंगलातून जाणारी ही वाट मस्त. पूर्ण यू टर्न घेतलाय, पूर्ण 360 यू टर्न आहे हा. अजून टर्न चालू आहे बघा. चलो माळशेज. निकिता, कसं वाटतं?
मस्त.
गाडी सोड, हळू चालू
ठीक आहे,
<laughs> वना.
हळू जाऊ द्या.
एकदम हळू चालवणार आहे, कारण का अरे खड्डा होता म्हणून.
एसटी एकदम हळू होते.
<laughs> एवढी काय घाबरते वळणा वळणांच्या रस्त्यांना. जो माणूस कोकणाच्या कशेडी घाटात गाडी चालवू शकतो, गगनबावडा घाटात चालवू शकतो, malshejghat क्या है भाई. गिर गर्दन का काय, गिर गर्दन घाट का नाम सुना है.
सावधान,
आता बघा मस्त वळण वळण वळण, दळण वळण दळण वळण.
हळू. कॉन्सेप्ट.
अरे बेबी, घाबरू नका, याच्यात डेंजरस टर्निंग आम्ही गावी चालवतो.
बापरे, काहीच दिसत नाही. गॉगल देऊ का?
दिसतंय ना मला, दे दे. हो, छान. आता वळणाचा रस्ता आलाय, तिकडे आपल्याला जायचं आहे. तिकडे दाखव, तिथे त्या बोगद्यातून जायचं आहे. म्हणजे किती छान असा रस्ता आहे बघा, काय मजा येईल बाईक राईड करायला. नेक्स्ट टाइम नक्कीच बाईक राईड करू आपण इथे. अजिबात सूर्याची किरण नाही, सावली शांत असं. वरती फेन्सिंग केली आहे, म्हणजे कदाचित इथे पावसाळ्यात दरड कोसळत असेल तर वरती फेन्सिंग केली आहे गव्हर्नमेंटने. ती पण काही ठिकाणी तुटले, म्हणजे दरड कोसळलेले असणारच. पण आता बऱ्यापैकी रस्ता मोठाही केला आहे, खूप मोठा आहे. हा बघ कसं आहे, आज ना उद्या पडेल पण <laughs> काय भरोसा आता.
नाही.
प्रवास वर्णन करायची गोष्ट आहे. मस्त प्रवास चाललाय, थकवा नाही अजिबात. हे बघून सगळा थकवा गेला मला, एन्जॉय करतोय मी आज. छान डोंगरामध्ये कोरलेला असा वळणदार रस्ता. तेव्हा समोर तिकडे गाड्या आहेत. निकिता घाट बघ, निकिता आमची बघणार नाही, निकिता <laughs> घाट बघणार नाहीये. <laughs> निकिता, गाडी थांबवूया आपण, बघूया घाट
हो, नको.
उद्या बघूया नक्की. आता आपली हॉटेलला जायची घाई आहे. उद्या प्लीज प्लीज उद्या प्लीज थांबवूया. छान, अजूनही आपण चाललो आहोत. तिकडे टनल येतोय, तो डोंगरात कोरला आहे जुन्या काळातला. अरे बेबी बघ जरा घाट दाखव लोकांना. वा.
मनाली हिमाचल रोडची आठवण झाली आहे बघून, नाही काय का?
हो खरंच.
ओके, तर फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलो आहे. समोर आहे पिंपळगाव जोगा डॅम. तो माळशेज घाटातला सर्वात फेमस डॅम आहे. आणि इथून जी कमानी दिसते मेटलची, तिथून आपल्या हॉटेलला जायला आपण आता इथे गाडी पार्क केली आहेत. खूप साऱ्या गाड्या आहेत ऑलरेडी. आणि हा ट्रेक पॉईंट आहे. तर आपल्या हॉटेलला जायला त्यांच्या मते 15-20 मिनटाचा ट्रेक आहे. ते हॉटेल चूज करण्यामागचं रिझनच माझं हेच आहे की मला थोडी trekking करायची होती आणि निकिताला थोडी trekking करवायची होती. आता हा नजारा साठवत साठवत जबरदस्तीची ट्रेक निकिताला करवत. निकिता, कसं वाटतंय? फसवल्यागत वाटतंय का काही? आता आपण इथून ट्रेक चालू करणार आहोत. जास्त त्यांच्यामध्ये 15 मिनटाचं आहे, बघूया. जर समजा इतका उंच असेल तर निकिता काय करेल? <laughs> चलो, सो आपण हॉटेलमध्ये फोन केला तर हॉटेलच्या मॅनेजरने सांगितलं की मी मुलगा पाठवतो आहे. ते लोकं मुलं पाठवतात, म्हणजे आपल्या जर बॅग जास्त असेल तर ते कॅरी करतात आणि आपण निवांत ट्रेक करायचा. आपल्या बॅग्स आपल्याला हॉटेलमध्ये मिळणार. तर 10-15 मिनटं लागणार असे ते बोलले मुलाला यायला, कारण का आत्ताच एक आपल्या आधी पण एक कस्टमर येऊन गेले, म्हणजे तिथे आलेत. तर एक काम करूया आपण, अरे इतना बॉडी बना लिया ट्रेक तो कर सकते बॅग लेके. तो बॅग घेऊन मी ट्रेक करणार आहे, निकिता सोलो ट्रेक करणार आहे पाठून माझ्या सावकाश. सो let's go, जाऊया आपण. तो पिकनिकच्या सुरुवातीलाच मी trekking पॉईंट दिला आहे निकिताला. छोटा 20 मिनिटाचा ट्रेक आहे.
20 नाही, 40 मिनिटं तरी आहे.
<laughs>
20 कुठं लिहिले?
असं इथून वळणाने वळणाने असं अजून पुढे जायचं आहे, बघूया. चलो, ट्रेक करता करता मध्ये आपल्याला गावचे बैलजोडी दिसली, बहुतेक वरती चरायला किंवा शेत नांगरायला नेलं असेल त्यांना. त्यांच्या सांगण्याप्रमाणे अजून 10 मिनिटाचा ट्रेक आहे. <laughs> निकिताच्या सांगण्याप्रमाणे, निकिता किती मिनिटाचा आहे?
40.
<laughs> हा रिसॉर्ट जो मी चूज केला आहे त्यासाठी निकिता मला नक्की शिव्या देईलच, आणि याचा बदला पण निकिता घेशील ना?